सध्या विधिमंडळाचं अधिवेशन सुरू आहे आणि या अधिवेशनात वेगवेगळ्या विषयांवर चर्चा होत असते. अनेक आमदार त्यांच्या मतदारसंघातले प्रश्न मांडतात, त्यावर सरकारी पक्षाकडनं उत्तरं मिळतात. या चर्चा होत असताना काल भाजप नेते सुधीर मुनगंटीवारांनी ओयो हॉटेलबद्दलचा मुद्दा मांडला. ते नेमकं काय म्हणाले ते मी तुम्हाला दाखवणार आहेच, पण ओयो हॉटेलमध्ये तासांवर रूम भाड्यानं दिल्या जातात आणि आपलं सरकार हे संस्कृती रक्षकांचं सरकार आहे, त्यामुळं गृह विभागानं याकडे लक्ष दिलं पाहिजे अशी एकंदरीत मागणी सुधीर मुनगंटीवारांनी केली. आता यात त्यांचा इशारा हा अविवाहित कपल्सकडे होता असं दिसतंय. म्हणजे अविवाहित जोडपे हे ओयो हॉटेल्समध्ये जाऊन sex करतात आणि हे सो कॉल्ड संस्कृतीच्या विरोधात आहे असं एकंदरीत त्यांचं म्हणणं होतं. त्यामुळं ओयो हॉटेल्समध्ये कपल्सला रूम दिल्या जातात, त्यात काही गैर आहे का, काही बेकायदेशीर आहे का, याबद्दल कायदा नेमकं काय सांगतो, सोबतच संस्कृतीच्या अंगानं याकडे आपण कसं बघितलं पाहिजे. म्हणजे पूर्वीच्या काळी अविवाहित जोडप्यांनी sex करण्यावर सामाजिक बंदी होती, तर ही बंदी का होती, आता त्या बंदीची खरंच गरज आहे का, या सगळ्या गोष्टींची आपण आजच्या व्हिडिओमध्ये विस्तारानं चर्चा करणार आहोत. त्यामुळं आजचा व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. आणि अविवाहित जोडप्यांना ओयो हॉटेलमध्ये बंदी घातली पाहिजे असं तुम्हाला वाटतं का, हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यासोबतच तुम्ही जर अजूनपर्यंत Logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी आपल्या चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा. नमस्कार, मी सिद्धांत आणि Logical Siddhant आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. या व्हिडिओला सुरुवात करतानाच आपण सुधीर मुनगंटीवार विधानसभेत नेमकं काय बोलले ते बघू आणि त्यानंतर त्याबद्दल थोडं विस्तारानं चर्चा करू.
मी आता येताना बघितलं की शहराच्या वीस वीस किलोमीटर दूर एका निर्जन ठिकाणी ओ वाय ओ, आणि मग मनात शंका आली की हे O Y O hotel chain काय आहे? अध्यक्ष महाराज, ही अतिशय गंभीर बाब सरकारने लक्ष देण्याची आहे की या हॉटेलसाठी कोणत्याही ग्रामपंचायतची परवानगी घेतल्या जात नाही, कोणत्याही नगर परिषदची परवानगी घेतल्या जात नाही, कोणत्याही महानगरपालिकेची परवानगी घेतल्या जात नाही आणि या हॉटेलमध्ये एक तासासाठी खोली भाड्याने दिल्या जाते. ही कशासाठी दिल्या जाते हा एक पोलीस विभागाच्या अभ्यासाचा विषय आहे की ओ वाय ओच्या माध्यमातून जर वीस वीस किलोमीटरमध्ये कोणीच प्रवासी जाऊन राहत नाही, हा प्रवासी तिथं गेला तर मग त्याचं अर्थशास्त्र कच्चं आहे, कारण जाण्या येण्याच्या टॅक्सीला इतका खर्च येतो, त्यापेक्षा शहरातल्या एखाद्या हॉटेलमध्ये राहणं हे जास्त परवडतं. पण ओवायओ मध्ये जेव्हा जातो तेव्हा खरं तर संस्कृती रक्षकाचं सरकार आहे. इथं जर संस्कृतीचा ऱ्हास होत असेल तर माननीय ऊर्जा राज्य उद्योग आपला गृह राज्यमंत्री बसले आहे, त्यांना ओआयओचा अभ्यास करावा.
तर सुधीर मुनगंटीवारांच्या या स्टेटमेंटमधून तुमच्या हे लक्षात आलं असेल की त्यांच्या बोलण्याचा रोख हा कोणत्या दिशेनं होता.
त्यांच्या बोलण्यातला मुख्य पार्ट म्हणजे ओयोच्या हॉटेल्समध्ये तासावर रूम मिळतात, याचा अर्थ अविवाहित किंवा विवाहित जोडपे हे sex करण्यासाठी ओयो हॉटेलमध्ये जातात आणि त्यावर गृह विभागानं लक्ष ठेवलं पाहिजे असं त्यांचं म्हणणं होतं. आता यामध्ये गृह विभागाने लक्ष द्यावं असं त्यांनी सूचित केलंय, म्हणजे या हॉटेलमध्ये काहीतरी चुकीचं आणि बेकायदेशीर घडतंय असं सांगण्याचा त्यांचा प्रयत्न होता असं स्पष्ट दिसतंय. त्यामुळे दोन प्रौढ व्यक्तींनी हॉटेलमध्ये जाऊन sex करण्यात काही बेकायदेशीर गोष्ट आहे का याची आपण आधी चर्चा करू. तर अठरा वर्ष पूर्ण असलेल्या दोन प्रौढ व्यक्ती त्यांचा sex पार्टनर निवडू शकतात. म्हणजे कोणत्याही दोन प्रौढ व्यक्ती या दोघांच्या संमतीनं शारीरिक संबंध ठेवू शकतात आणि तो ठेवण्यापासून त्यांना कोणीही रोखू शकत नाही, कारण भारतीय संविधानानं त्यांना तो अधिकार दिलाय. आता काही जणांच्या मनात हा प्रश्न आला असेल की या हॉटेलमध्ये जाणाऱ्या दोन व्यक्ती या प्रौढ आहेत हे कशावरून ठरवायचं? तर ओयोची जी हॉटेल चेन आहे ज्याचा उल्लेख सुधीर मुनगंटीवारांनी केला, त्यात हॉटेल बुक करण्याची एक प्रक्रिया आहे, ज्यात हॉटेलमध्ये राहणाऱ्या दोन्ही व्यक्तींचे I D card तपासले जातात आणि या I D कार्डवर आपलं वय नमूद केलेलं असतं. त्यामुळं अठरा वर्षापेक्षा कमी वयाच्या व्यक्तींना ओयोमध्ये प्रवेश मिळूच शकत नाही, कारण हॉटेलमध्ये एंट्री घेतलेल्या सर्वांचे I D card हे हॉटेलच्या बुकिंग काउंटरवर जमा केलेले असतात. आता असं असून सुद्धा अनेकदा पोलीस हॉटेलमध्ये जातात, कपल्सच्या रूममध्ये जाऊन त्यांना I D card तपासण्याची मागणी करतात. आता I D card काउंटरवर जमा असताना सुद्धा रूममध्ये जाऊन त्या कपल्सकडे I D card मागण्यात नेमका काय पॉईंट आहे हे पोलिसांनाच माहिती. बरं, I D card दाखवल्यानंतर अनेकदा त्यांच्या घरच्यांना फोन करायला सांगतात. खरं तर असे फोन्स करण्याचा पोलिसांना कोणताही कायदेशीर अधिकार नाही, पण घरच्यांचा विषय निघाल्यावर अनेकदा कपलच्या घरच्यांना त्यांच्या प्रेमाविषयी माहिती नसते, म्हणून हे कपल घाबरतात आणि तो विषय मिटवण्यासाठी ते पोलिसांना पाचशे हजार रुपये देऊन टाकतात. आणि या हजार पाचशे रुपयांसाठी पोलिसांकडून अनेकदा या कपल्सला त्रास दिला जातो. त्यामुळं पोलिसांचा हा त्रास थांबला पाहिजे हा मुख्य मुद्दा आहे. आता जर सुधीर भाऊंना अविवाहित व्यक्तींनी हॉटेलमध्ये जाऊन sex करणं हे गैर वाटत असेल तर मग भाजप नेत्याचा जसा हायवेवर sex करतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला होता तसं काही आम्ही करावं असं सुधीर भाऊंना वाटतं का, हा सुद्धा प्रश्न आपण त्यांना विचारला पाहिजे. कारण सुधीर भाऊंना हॉटेलमध्ये जाऊन sex करणं हे गैर वाटतंय असं दाखवणारा दुसरा मुद्दा म्हणजे सुधीर भाऊंनी त्यांच्या भाषणात हे संस्कृती रक्षकांचं सरकार आहे असा उल्लेख केलाय. या संस्कृतीच्या अँगलने सुद्धा आपण जरा हा मुद्दा नीटपणे समजून घेऊ. आपल्या सामाजिक बंधनानुसार लग्नाच्या आधी शरीर संबंध ठेवणं हे गैर मानलं जातं.
पण कायदेशीरदृष्ट्या त्याला परवानगी दिली गेली. त्यामुळं आता इथं प्रश्न पडतो की या जोडप्यांना कायदेशीर अधिकार असताना सुद्धा तुमच्या सोकॉल्ड संस्कृतीच्या रक्षणासाठी तुम्ही त्यांना त्रास देणार आहात का? मग जिथं कायद्याचा आणि संस्कृतीचा क्लॅश होतो तिथं राज्याच्या कायदेमंडळाचे सदस्य म्हणून तुम्ही कायद्याची बाजू घेतली पाहिजे, तर तुम्ही तिथं संस्कृतीची बाजू घेताना दिसताय. ही गोष्ट अतिशय चुकीची आहे आणि ती कायदे मंडळाच्या एका सदस्याला न शोभणारी आहे. बरं, संस्कृतीत किंवा आपल्या सामाजिक रूढी परंपरांमध्ये विवाहाच्या आधी शरीर संबंध ठेवण्याची परवानगी का दिली गेली नव्हती? त्याचं लॉजिक थोडं नीटपणे समजून घेऊ. तर पूर्वीच्या काळी विवाहाच्या आधी एखाद्या जोडप्यानं शरीर संबंध ठेवले, एखादी मुलगी गरोदर राहिली तर त्यातून जे बाळ जन्माला येतं त्याच्या पालकत्वाची जबाबदारी नेमकी कोणावर टाकायची हा प्रश्न निर्माण होत होता. पण आताच्या काळी प्रेग्नन्सी राहू नये यासाठी वेगवेगळे उपाय आहेत. त्यासाठी कॉन्डम्स आहेत, त्यासाठी प्रेग्नन्सी रोखायच्या गोळ्या आहेत किंवा इतर अनेक उपाय आहेत. त्यामुळं ही पूर्वीच्या काळी जो मुलांच्या पालकत्वाचा मुद्दा येत होता तो ऑलरेडी निकालात निघालेला आहे. त्यामुळं आताच्या बदललेल्या परिस्थितीत जिथं फक्त मूल जन्माला घालण्याशिवाय स्वतःच्या शारीरिक आणि मानसिक सुखासाठी शरीर संबंध हे ठेवले जात आहेत आणि लोकांना त्याचा कायद्याने अधिकार सुद्धा मिळालेला आहे. शिवाय त्यांनी तसे शरीर संबंध ठेवल्यानं सामाजिक स्वास्थ्यावर आता कोणताही परिणाम होत नाहीये. त्यामुळं संस्कृतीच्या नावाखाली आपण कालबाह्य झालेल्या सामाजिक परंपरांचं तुंतुणं हे किती दिवस वाजवत बसणार आहोत हा सुद्धा प्रश्न आपण स्वतःला विचारला पाहिजे. यात आणखी एक अँगल येतो, तो अँगल म्हणजे वेश्या व्यवसायाचा अँगल. खरं तर वेश्या व्यवसायाबद्दल काही ठोस कायदेशीर तरतुदी या आपल्या कायद्यातच नाही आहेत आणि वेश्या व्यवसायाला कायदेशीर व्यवसाय म्हणून मान्यता मिळावी असं अनेक सामाजिक शास्त्रज्ञ हे सांगत असतात. कारण पैशाच्या बदल्यात एखादी महिला किंवा एखादा पुरुष जर त्यांचं शरीर विकायला तयार होत असतील, त्यांना त्यात काही गैर वाटत नसेल आणि ते सहमतीनं एकमेकांसोबत शरीर संबंध ठेवत असतील तर त्याला व्यवसाय म्हणून मान्यता का मिळू नये अशी मांडणी या लोकांकडनं केली जाते. तुम्हाला आठवत असेल की मुख्यमंत्री devendra fadanavisांच्या पत्नी अमृता फडणवीसांनी सुद्धा वेश्या व्यवसायाला कायदेशीर मान्यता मिळावी अशी मागणी केली होती. त्यामुळे या गोष्टीचा सुद्धा एकदा त्या अँगलने विचार झाला पाहिजे. म्हणजे एकंदरीतच sex या विषयाबद्दलचे जे टॅबू आहेत त्याला जे काही गूढ स्वरूप निर्माण झालंय ते गूढ स्वरूप काढून त्याला आपण नॉर्मलाइज करण्याची गरज आहे. आता राहता राहिला सरकारचा मुद्दा, तर सरकारनं आपल्याला बहुमत मिळालंय, लोकांनी आपल्याला मतदान केलंय, म्हणून लोकांच्या वैयक्तिक आयुष्यात आणि त्यांच्या बेडरूममध्ये घुसणं किंवा सत्ताधारी आमदारांनी तसा आग्रह धरणं हे अतिशय चुकीचं आहे.
आता लग्नाच्या आधी ओयोमध्ये शरीर संबंध ठेवणं हे योग्य आहे की अयोग्य आहे, याबद्दल तुम्हाला काय वाटतंय मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर त्या व्हिडिओला तेवढं लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लॉजिकल सिद्धांत या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद.